या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण सिन्नर येथून. सिन्नर येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला असून बिबट्या व शेतकरी विहिरीत पडल्याची विचित्र घटना सिन्नर येथे घडली आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असून दिवसा देखील आता शेतकऱ्यांना हल्ले वाढू लागले आहेत. सिन्नर तालुक्यातील शिवडे गावात रात्रीच्या सुमारास विहिरीजवळ जेवण करत असताना शेतकरी गोरख जाधव यांच्यावर बिबट्याने झडप घातली. या झडपेत बिबट्या व शेतकरी दोघेही विहिरीच्या पाण्यात कोसळले. यात शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून या घटनेत सिन्नर तालुक्यात संताप व्यक्त होऊ लागला आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सिन्नर प्रतिनिधी सिन्नर. निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.